वांझेचिया पुता घालशील मारे, तेथे कैचा पुत्र मृत्यू कोणा संहारे. राहिणीचे वारू आणसी सावया, कैचे वारू काय झुंजशील वाया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रंगे रंगे नारायण उभा करीतो कीर्तन, हाती घेवोनिया विना कंठी राहे नारायण. देखिले से मूर्ती माझ्या हृदयाची विश्रांती, तुका म्हणे देवा देई कीर्तनाचा हेवा. सदा नामघोष भगवंताचं होऊन राहिलं की जीवाला जशी अध्यात्माची चिंता राहत नाही, तसा परमार्थ विषयीचा सर्व भार भगवंत वाहत असतो महाराज. योगक्षेमं वहाम्यहम, पण केव्हा? अनन्यश्चिंतयंतो माम. सर्व भावे भगवंताच्या ठिकाणी आम्ही शरण गेलो, अगदी सोपान वृत्तीमध्ये आम्ही शरण गेलो, सुपूर्द केलं की देवा प्रभू, यापुढे जे करायचं असेल ते तू कर, ते मला मान्य राहील. इतक्या सहजपणाने जेव्हा साधक जीवन जगायला लागतो त्यावेळेस त्याच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याचं काम भगवंत करत असतो. त्याचा चरितार्थाचा गाळाच भगवंत चालवतो. अहो, चोखा मेळ्याच्या पत्नीचं बाळंतपण भगवंताने करावं, जिजाबा आईच्या पायात घुसलेला काटा भगवंताने काढावा, सज्जन कसायला मांसाची सुद्धा विक्री करू लागावं, कबीराचे मागे शेले विणावं, अर्जुनाच्या रथी होय हा सारथी, भक्षी पोहे प्रीती सुदाम्याचे. त्याचं होऊन राहता आलं पाहिजे की मग तो भक्तांच्या घरीच असतो महाराज. असे भक्तांची घरी न सांगता कामे करी. श्रीखंड्याहून नाथ बाबाच्या घरी राहिले की हो भगवंत, कावडीने पाणी भरलं, चंदन उघडून दिलं, फुलं आणून दिले नाथबाबांना दररोज नित्यक्रमा, आणि छत्तीस वर्ष केलं महाराज हे. त्याचं होऊन राहता आलं पाहिजे.
योग क्षेमम वहाम्यहम ब्रीदच देऊन ठेवलेलं आहे. फक्त अनन्य भावानं आम्ही त्याच्या ठिकाणी गेलो की संपूर्ण प्राप्ती करून द्यायचं आणि ते टिकवून ठेवण्याचंही काम भगवंत करीत असतो. फक्त त्याच्या ठिकाणी सर्व भावे शरण गेलं पाहिजे. आमचा विश्वास, आमची श्रद्धा इतकी दृढ झाली पाहिजे की त्यानंच प्रत्यक्ष यावं. ध्रुव बाळाला आईनं सांगितलं की कुणी उठवू नये अशा अढळपदी तुला बसायचं असेल तर त्याकरता भगवंताचा धावा करायला पाहिजे. भगवंत कुठं भेटल? म्हणे अरण्यामध्ये, एकांतवासात. निघाले ध्रुव बाळ. दृढ निश्चय होता महाराज भगवंत प्राप्तीचा, ईश्वर प्राप्तीचा. नारदांना दूत म्हणून यावं लागलं, गुरुमंत्र द्यावा लागला. ध्रुवबाळ गुरुमंत्र मागायला गेला नव्हता. वाल्मिकी गुरुमंत्र मागायला गेलं नाही, नारदांना द्यावा लागला त्यांना. वाल्याचा वाल्मिकीच होऊन गेला महाराज. श्रद्धा आमची पाहिजे, गुरुने दिलेल्या त्या मंत्रावर श्रद्धा ही तितकीच दृढ पाहिजे महाराज. आत्मसंयम योगमध्ये हा अध्यात्म गुरु अर्जुनाचा सद्गुरू आत्मसंयम योग सहाव्या अध्यायामध्ये पंधराव्या श्लोकात सांगतायत, युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कर्मशा सुखेन ब्रह्मस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. त्यावर भाष्य करताना माऊली तीनशे पंधरा क्रमांकाच्या ओवीत सांगतात की आता महाशून्याची आडोही ब्रह्माच्या महदाकाश, आता महाशून्याची आडोही जेथे गगनाशीची थावो नाही तेथे तागा लागेल काही बोलाचा इया. अर्थात आता महाशून्याची आडोही, अहो ते ब्रह्मस्थितीचा डोहो महदाकाशाचाच थांगपत्ता त्या डोहात लागत नाही. आकाश किती विस्तीर्ण आहे महाराज, त्या डोहामध्ये त्याचं सुद्धा प्रतिबिंब पाहता येत नाही. आता महा महाशून्याची या डोही जेथ गगनाशीची थाव नाही तेथे तागा लागेल काही बोलाचा या. आकाश गुण शब्दाची दाद त्या ठिकाणी कधी लागावं महाराज. एवढं मोठं विस्तीर्ण आकाशाचं प्रतिबिंब त्यात थोडं सुद्धा दिसत नाही, तर तिथं आकाश गुण जो आहे <laughs> कोणत्या पासंगाला सुद्धा पुरणार नाही हो. म्हणून माऊली म्हणतात, माऊली सांगतात की हे ब्रह्मतत्व इतकं विस्तीर्ण आहे. आता ज्या जेथे गगनाशीची थाओ, महाशून्याची आडोही जेथ गगनाशी थाओ नाही, तेथे तागा लागेल काही बोलाचा या. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई.